आता 2 दिवस तर तुम्ही बघितलं, कपडे गोधड्याचं सगळं धुवून झालं. आता घर आणि भांड्याची बारी होय.
हो, भांडी राहिलेत आता.
भांडी जर घेतली पुसून.
धुवायचं.
ही सगळी भांडी आहे ना धुवून ठेवलेली, त्यामुळे आता फक्त पुसून ठेवायच्यात का नाही?
हो हो, का आता ही करायचंय.
पुसलेली काय आता 2 महिने नाहीत झालं अजून होय. चकाचक आहेत सगळे भांडे.
15 दिवस झाले, 3 आठवडं.
आज उद्या रविवार, मग आता अजून 4 दिवस आहेत आपल्याला देवाला जाया होय. आज शनिवार आहे, मंगळवार जायचंय का नाही?
आदल्या दिवशी जावं लागतं दादे.
म्हणजे आदल्या दिवशीच तीन तीन किती वाजता जायचं असतं? पोचच तर आपल्याला 2 तास लागतो, 2-3 तास लागतो, त्यामुळे रातचंच हलायचं असतं का नाही? 2, 1, 1 वाजता का नाही?
चाललंय की काम हे करावं तर लागतंय. मग सारखं पुसायचं न हे धुवायचं चालूच असतं. फुफुटा बसला, धुरळा बसला की.
इतकी माणसाला वाटतं लय भांडी असावं, पण लय भांडी असणं ती कारच आहे एक.
हम्म?
आणि इतकी भांडी आपण वापरतच नाही, इतकं तांब, इतकं काय, इतकं सगळं ताट वापरतोय काय आपण?
आता बाबा नाही वापरत पण लागतंय की.
हम्म.
काय वापरल्यावर हे करायचं का? मोटर आजीला म्हणा बंद करा, पाणी नसलं येत तर.
आज पाणी येतंय का? येतंय येतंय पाणी.
येतंय का?
हम्म.
ते काय झालं म्हणजे 2 दिवस लय वारं कावदान आणि पावसामुळे लय.
आणि थोड्या खिडक्या उघड्या राहिल्या की अख्खं घरात सगळं धूळ बसते भांड्यावर.
आणि हो, खिडक्या उघड्या राहिल्या की काय सांगायलाच नको. कपटा लय या. त्याच्यामुळं काही इलाज नाही. चाललंय, सकाळचं सगळे झालं. तर हे आता लगेच अजून पलीकडचं घर सारवून घ्यायचंय. कपडे गोळा करायच्या ती, कपडे सगळी लावायच्या, ती लावलीच नाही ती तशीच आहे ती अजून. तो का ढीक तिकडे बाहेरच ठेवला या. थोडीफार धुवायची राहिल्यात, थोडी धुवायची चालल्यात. हे का नाही? असू दे तर त्यांना शुभ दुपार सगळ्यांना.
हम्म. बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
ऊन नाही पडलं, शिरवाळचं आहे, काय माहित आज पाऊस येईन का नाही. येईन काय मम्मी आज पाऊस?
काय सांगता नाही बाबा येत, आता पावसाळा लागला या.
Bye bye.